शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता. राज्य शासनाच्या नमो योजनेच्या दोन हप्त्यांपासून शेतकरी वंचित. पीएम किसान सन्मान योजनेचा एकवीसवा हप्ता याच आठवड्यामध्ये मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे ई केवायसी व आधार लिंक असलेल्या अकोला जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेचे प्रत्येकी दोन हजार रुपये जमा होणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला असला तरी राज्य शासनाच्या नमो योजनेचे दोन हप्ते मिळाले नसल्याने अजून शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. पीएम धनधान्य कृषी योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी मिळालेली असून देशामधील शंभर जिल्ह्यातील एक पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांना मिळणार लाभ. शेतकऱ्यांना प्रत्यक्षरित्या या योजनेतून काय लाभ मिळणार आहे याची सविस्तर माहिती तुम्ही व्हिडिओ पॉज करून येथे वाचू शकता. उद्धवजी, तुम्हाला सत्तेमध्ये येण्याचा स्कोप आहे, फडणवीस यांची ऑफर. विधानभवनामध्ये रंगली जोरदार टोलेबाजी, खुर्चीवरून ही गरमागरम चर्चा. तुम्हाला इकडे येण्याचा स्कोप आहे, त्याचा विचार वेगळ्या पद्धतीने करता येईल, अशा प्रकारची ऑफर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना विधान परिषदेमध्ये दिल्यामुळे माध्यमांना आता बातम्यांचा चांगलाच विषय मिळालेला आहे. फडणवीस यांनी ही ऑफर दिल्यामुळे तेव्हा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्यावरील भाव पाहण्यासारखे झाले होते. तर नजीकच्या भविष्यामध्ये आणखी काही धक्कादायक घडणार की काय अशा प्रकारची चर्चा आमदारांमध्ये रंगत आहे. राज्यामध्ये जिल्हे तसेच अठ्ठेचाळीस तालुके निर्मितीला लागणार ब्रेक. प्रशासकीय सीमा बदल एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतच केंद्र सरकारची मुदत. विदर्भामध्ये आज मुसळधार पावसाचा इशारा वर्तवण्यात आलेला आहे. नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, नागपूर जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. कोकण तसेच गोव्यासह मध्य महाराष्ट्रामध्ये, विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पुढील दोन दिवसांमध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आता शाळांना करता येणार नाही फीमध्ये मनमानी वाढ, शुल्काबाबत लवकरच नियमावली जारी होणार, शालेय शिक्षण मंत्र्यांची मोठी घोषणा. शंभर युनिटपर्यंत वीज वापरणाऱ्यांना सव्वीस टक्के दर कपात मिळणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. आमदार वंजारी यांनी उपस्थित केला प्रश्न. सातबारा अद्ययावतच नाही, शेतकरी पीक विम्यापासून राहणार वंचित, अर्ज करण्यास केवळ पंधरवाडा शिल्लक असून पीक विमा योजनेला प्रतिसाद कमी. तीन हजार रुपयांमध्ये बनावट रेशन कार्ड, पुरवठा विभागाने सुरू केली चौकशी. अकोल्यामध्ये आढळले दोन बनावट रेशन कार्ड, तहसीलच्या पुरवठा विभागाने तिघांना बजावली नोटीस. निराधारांच्या मानधनासाठी चक्रा, अर्ज मंजुरीसाठी सात आठ महिने विलंब, बहुजन मुक्ती पार्टीचे तहसीलदारांना देण्यात आले निवेदन. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा दररोज अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या मोफत जाणून घ्यायच्या असेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट नक्की करून घ्या.
शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे. आता बोगस पीक विमा काढणाऱ्यांचा आधार ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात येणार आहे. त्यामुळे कॉमन सर्व्हिस सेंटरवर सुद्धा कारवाई करण्यात येणार आहे. गुन्हा, कारावास तसेच दंडाची तरतूद करण्यात आलेली आहे व पाच वर्षे लाभ रद्द करण्यात आलेला आहे. सूक्ष्म सिंचन योजनेचे अनुदान देण्याची मागणी करण्यात आलेली आहे. भाजपाच्या वतीने तहसीलदारांना देण्यात आले निवेदन. आयुष्यमान योजनेचा खेडखंडोबा सहा पॉईंट सदोतीस लाख लाभार्थी कार्डविना मुदत पंधरा दिवसांवरती. दोन वर्षांमध्ये वाशिम जिल्ह्यात केवळ पाच पॉईंट सोळा लाख आयुष्यमान कार्डचे वितरण करण्यात आले. महावितरणचा शेतकऱ्यांना शॉक, पैसे भरून सुद्धा सौर कृषी पंप मिळेना, सहा ते आठ महिन्यांची प्रतीक्षा होते. अर्जाची संख्या हजारांमध्ये, मंजुरी थोड्याच प्रस्तावांना देण्यात आली. अर्धा कांदा साडीमध्ये सडला तर उर्वरित मातीमोल झाला. कांद्याला सासरू नयनांनी निरोप देण्याची आली वेळ. करमाळा जिल्ह्यामध्ये युरियाची तीव्र टंचाई, पुरवठ्याअभावी शेतकरी सापडले चिंतेमध्ये, पिके जळून जाण्याची भीती, पॉस मशीनवरती नोंदणी न दिल्यामुळे कृत्रिम टंचाई भासत आहे. परळीतील महादेव मुंडेच्या पत्नीने एस ए पी कार्यालयामध्येच घेतले विष, नवऱ्याच्या खुनाचा तपास करण्याची केली जाते मागणी, तपास एल सी बीकडे, जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू. शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध कायम, वसमतच्या शेतकऱ्यांनी रोखली मोजणी, अधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. पोखरा योजनेमध्ये अडीच नव्हे तर अडीचशे कोटी रुपयांचा घोटाळा आहे असे गवळी म्हणाले. गुन्हे दाखल केल्यानंतर आकाश समोर येतील असे सुद्धा ते यावेळी म्हणाले. शंभर युनिटपर्यंत वीज ग्राहकांना सव्वीस टक्के दर कपात मिळणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. शासनाने तातडीने दुष्काळ जाहीर करण्याची गरज, फुलचंद कराड यांची मागणी. परळीमध्ये पिकांची पाहणी करण्यात आली. किट्टी आडगाव परिसरामध्ये कापूस सोयाबीनची वाढ खुंटली, दुबार पेरणीचे संकट, शेतकरी झाले हवालदिल, वन्यप्राण्यांचा त्रास. शाश्वत सिंचन कसे वाढेल, मंजुरी मिळाली, आता निधीची प्रतीक्षा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना नऊ कोटी रुपयातून एकशे चौऱ्याऐंशी विहिरीच पूर्ण. मापात पाप, साठ किलो हळद काट्यावरती भरली अडतीस किलो, काट्यामध्ये घोळ, दोघांना ग्रामस्थांनी केले पोलिसांच्या स्वाधीन. अनुदान टप्पावाढीची घोषणा करण्यात आली, मात्र शासन निर्णय कधी घेणार, शिक्षक परिषदेने धाडले शिक्षण मंत्र्यांना निवेदन. आरोग्य योजनांचा पैसा रुग्णांपासून दूरच, वर्षभरामध्ये केवळ चौदा कोटींचेच उपचार. महात्मा फुले जनआरोग्यसह प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, खासगी रुग्णालयांची मात्र अंमलबजावणीमध्ये उदासीनता. मनरेगा विकास कामांसाठी अठरा कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला असून विकास कामांना येणार गती, गतवर्षीच्या निधी मंजुरीची मात्र प्रतीक्षा. पावसाची उसंत, पेरणीचा टक्का सत्त्याण्णव वरती, विलंब पावसाने मूग उडदाच्या पेरणीमध्ये मोठी घट झालेली असून सोयाबीनची क्षेत्रवाढ. युरिया डीएपीचा तुटवडा, बफर स्टॉक खुला करण्यात आलेला असून पालकमंत्र्यांची सूचना, संरक्षित साठा मुक्त करण्याचे प्रशासनाला देण्यात आलेले निर्देश. आधारभूत खरेदी केंद्रावरती नोंदणी करून सुद्धा बोनस नाही मिळाला, केंद्रामधील वास्तव, जी आर सरसकटचा मात्र मिळाला फक्त धान देणाऱ्यांनाच.
पाऊस रुसला, किटाडी शिवारामध्ये रवणीला वेग येईना, पऱ्हे वाढले, मुसळधार पावसाची गरज. पुराने वाहून गेले पाच हजार तीनशे सतरा हेक्टर क्षेत्रामधील धान पीक. सर्वेक्षणाचा प्राथमिक अहवाल. ब्रह्मपुरी तालुक्यामध्ये सर्वाधिक फटका बसला. पावसाने मारली दडी, धान रोवणी खोळंबली, आसोलमेंढा तलावाचे पाणी द्या. जिल्ह्यामध्ये चाळीस हजार शेतकऱ्यांची चिंता वाढली. पीएम किसानचे अनुदान संकटामध्ये येणार, कारण एक लाख एकोणऐंशी हजार शेतकऱ्यांना farmer I D farmer I D नोंदवताना गोंदिया तालुका आघाडीवरती. हवामान विभाग म्हणतो मुसळधार, पण गोंदिया जिल्ह्यामध्ये पडतोय तुरळक पाऊस. रोवणीसाठी दमदार पावसाची प्रतीक्षा, केवळ वीस टक्केच रोवण्या पूर्ण. गोंदिया जिल्ह्यामध्ये बेचाळीस हजार शेतकऱ्यांचे चारशे पंधरा कोटी रुपयांचे चुकारे थकले. खरीप हंगाम शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी होत असून शासनाकडून तीन महिन्यांपासून निधीच नाही. गेल्या खरीप हंगामामधील खरेदी केंद्र शेतकऱ्यांची नोंदणी जाहीर करा, बैस यांची मागणी. जिल्हा पणन अधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. वन्य प्राण्यांमुळे झालेल्या पिकांच्या नुकसान भरपाईची पूर्ण रक्कम द्या, बारभाटी येथे शेतकऱ्यांची मागणी, संबंधितांवरती त्वरित कारवाई करा. गोंदिया जिल्ह्यामध्ये गरिबांच्या हक्काच्या घराचे स्वप्न होणार आता पूर्ण. अठरा हजार सातशे नव्याण्णव घरकुलांना मंजुरी मिळालेली असून आवास प्लस योजना सुरू करण्यात आलेली आहे. नागपूर परिसरामध्ये दहा हजार आठशे बत्तीस शेतकऱ्यांना मिळाले जिवंत सातबारा. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची मोहीम. कामगारांना कसा मिळेल तातडीने न्याय? न्यायालयामध्ये एकावन्न टक्के पदे रिक्त आहेत. औद्योगिक न्यायालयाच्या अध्यक्षांचे हायकोर्टामध्ये प्रतिज्ञापत्र. आता नागपूर जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना सुद्धा मिळणार दिवसा वीज. अल्लीपूर परिसरामध्ये संततधार पाऊस, शेती पिकांचे झाले होते नुकसान, शेतकरी सापडले आर्थिक संकटामध्ये, शेतकरी झाला हतबल. शेतकऱ्यांच्या पेरण्या आटोपल्या पण एक हजार कोटी मिळालेच नाही. सव्वा लाख शेतकऱ्यांची फरफट, शेतकऱ्यांना कर्जमाफीची अजून सुद्धा प्रतीक्षा. यवतमाळ जिल्ह्यामध्ये युरियाचा बफर स्टॉक शेतकऱ्यांसाठी खुला करण्यात आलेला असून डीएपीची टंचाई कायमच आहे. कपाशीचा पेरा अडचणीमध्ये सापडला. रासायनिक खतांच्या दरवाढीचा भडका, शेतकऱ्यांचे आर्थिक गणित कोलमडले. संयुक्त खते दोनशे तर पोटॅश दोनशे पंच्याहत्तर रुपयांनी महागले. शेमवनेमध्ये तलावाचा भराव तुटला, शेती गेली वाहून. दहा वर्षे झाली तरी काम अपूर्णच. भातशेतीचे मोठे नुकसान झालेले असून शेतकऱ्यांमधून संताप व्यक्त होतोय. जोरदार पावसामुळे माती साचल्याने घडली दुर्घटना. शक्तीपीठ विरोधामध्ये रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत लढा देणार, राजू शेट्टी यांनी व्यक्त केला निर्धार. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून साथ मिळण्याची अपेक्षा. सांगली जिल्ह्यामध्ये तीन पॉईंट पन्नास लाख शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहण्याची भीती. फार्मर आयडीचा अडथळा, वीस हजार शेतकऱ्यांनी सुतरविला विमा. शासनाकडून एकतीस जुलैपर्यंतची मुदत देण्यात आली. किनवट तालुका खरीप पेरणीमध्ये उद्दिष्टांच्या पुढे, कापूस व सोयाबीन आघाडीवरती, मका, तूर, भाजीपाला सरासरीच्या वर. मुरतड येथे ढगफुटी सदृश्य पावसाने नुकसान झालेले असून वीस एकरांवरील पिके पाण्याखाली, कुठे अतिवृष्टी तर कुठे प्रतीक्षा, चिंता वाढली.
करडई सूर्यफुलाला चांगले भाव असून करडईचे आठ हजार तर सूर्यफूल पाच हजार रुपये क्विंटलचे भाव. चार दिवस हलक्या सरींचा अंदाज. नाशिक जिल्ह्याला ग्रीन अलर्ट देण्यात आलेला असून गंगापूर धरणसाठा साठ टक्क्यांवरती. सोलर पंप क्षमतेचे नियम शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी, क्षेत्रफळानुसार पंप देण्याचं धोरण, शेतीला पाणी देण्यात अडचणी. शेतकऱ्यांकडून उसनवारी करून गायींचे पोषण, दूध दर घसरले, उत्पादक शेतकऱ्यांकडून अनुदानाची केली जाते मागणी. नुकसान झालेल्या पिकांची भरपाई मिळणार तरी कधी? कडेगाव तालुक्यातील शेतकरी वैतागले, वन विभागातील वरिष्ठांनी लक्ष देण्याची मागणी. कांद्याला भाव नाही, शेतकऱ्यांची निराशा, बांगलादेशाच्या आयातबंदीमुळे कांदा उत्पादक सापडले संकटामध्ये. चांदोली धरणामधून विसर्ग वाढला, वारणा पात्राबाहेर, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. येवल्यामध्ये सत्तेचाळीस हजार हेक्टर क्षेत्रावरती मका लागवड करण्यात आलेली असून खात्रीचा भाव देणारे पीक म्हणून पसंती आहे. खरीपाची अडुसष्ट हजार हेक्टरवरती पेरणी करण्यात आली. शंभर मागास जिल्ह्यांसाठी धानधन कृषी योजना, दरवर्षी चोवीस हजार कोटींचा निधी वितरित केला जाणार, केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नऊशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांचे एकशे अठ्ठ्याण्णव पॉईंट पाच हेक्टर पिकांचे नुकसान झालेले असून लवकरच अडुसष्ट लाख एकसष्ट हजार एकशे पंचेचाळीस रुपये पीक नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. आठवडाभरामध्ये कृत्रिम फुलांवरती बंदी आणणार, शेतकऱ्यांचे नुकसान टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला असून मंत्री भरत गोगावले यांच्याकडून माहिती. पंधरा हजार फुटांवरती आकाशकडून अचूक वेध, डीआरडीओकडून आकाश प्राईम क्षेपणास्त्राची चाचणी यशस्वीरित्या पार पडली. जागतिक पातळीवरती विक्रमी मक्का उत्पादन, अमेरिका, ब्राझील, भारतामध्ये उत्पादन वाढीचा अंदाज. प्रवाशांना भेडसावणाऱ्या रेल्वे समस्यांवरती तातडीने तोडगा काढावा, विदर्भ चेंबरची खासदार धोत्रेंकडे मागणी. शेतकरी काढतायत चिखलातून वाट, अकोट तालुक्यामध्ये शेतरस्त्यांची दयनीय स्थिती, पानंद रस्ते अभियान कागदावरतीच. कपाशी पिकावरती हुमणी अळीचा हल्ला, उत्पन्न घटण्याची शक्यता. पश्चिम वऱ्हाडामधील जिल्ह्यांमध्ये फळबागांचे क्षेत्र नावापुरतेच, विपरीत हवामानाचा परिणाम पारंपरिक पिकावरती भिस्त. इलेक्ट्रिक कारच्या विक्रीमध्ये एकवीस पट वाढ झालेली असून चार्जिंग स्टेशन ही तीन वर्षामध्ये पाच पट वाढले. दोन हजार अठ्ठावीसपर्यंत भारतामध्ये इलेक्ट्रिक कार विक्रीचे आकडे नव्या उंचीवरती जाणार. महाराष्ट्रामध्ये इलेक्ट्रिक वाहनांसाठी सरकारने प्रोत्साहन दिल्यामुळे झाला फायदा. आता शेतकरी गिरवणार विदेशातील तंत्रज्ञानाचे धडे, राज्यामधील शेतकऱ्यांचे देशाबाहेर अभ्यास दौरे. काटेपूर्णा धरणाच्या जलसाठ्यामध्ये वाढ झालेली असून चौथ्या हॉलपर्यंत पाणी, जलसाठा सत्तावीस पॉईंट तेरा टक्के, मुख्य गेटला पोहोचवण्यास दोन फूट पाण्याची गरज.
अकोला जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी कर्ज काढून बियाणे पेरले, मात्र ते बनावट निघाले. चोवीस कृषी केंद्रांवरती कारवाई करण्यात आलेली असून तीन कृषी सेवा केंद्र चालकांचा परवाना खरीप हंगामासाठी निलंबित करण्यात आला, तर तिघांना नोटीस बजावण्यात आल्या. महत्त्वाकांक्षी जिगाव प्रकल्पाची किंमत बत्तीस वर्षांमध्ये पन्नास पटीने वाढली. रेंगाळलेल्या जिगाव प्रकल्पाला हवा बूस्टर, प्रकल्प पुनर्तत्वास प्राधान्यक्रम देण्याची आवश्यकता. बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक पॉईंट एकोणतीस लाख शेतकरी FARMER I D शिवाय लाभ मिळण्यास येणार अडचण. लोणीकरांची तहान मिटणार. कोराडी पाणीपुरवठा योजनेच्या दुसऱ्या टप्प्यासाठी अठ्ठावीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.